पुण्यातील खराडी रेव पार्टी प्रकरणात रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांच्यासहित चार जणांना 2 दिवसाची पोलीस कोठडी, तर ईशा सिंग आणि प्राची शर्मा या दोन महिलांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रांजल खेवलकर, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन बोंबे, श्रीपाद यादव यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे, तर ईशा सिंग आणि प्राची शर्मा यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. यावेळी हा सगळा ट्रॅप असल्याचं सांगत खेवलकर यांचे वकील विजयसिंह ठोंबरे यांनी पुणे पोलिसांना इशारा दिलाय. त्यांच्या विरोधात 50 कोटींचा दावा ठोकणार असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. ठोंबरे म्हणाले, कालचा जो पोलिसांचा रिमांड रिपोर्ट पाहिला, त्याच्यानंतर आम्ही 100% खात्री झाली, हे पूर्णपणे अडकवण्यासाठी बनावट प्रकार करण्यात आलेला आहे. हा एक ट्रॅप होता आणि त्यामध्ये प्रांजल खेवलकर यांना अडकवण्यात आलंय. ज्या व्यक्तींनी कोकेन आणलं त्यांना बक्षीस म्हणून न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे आणि आज ज्या पद्धतीनं ज्यांचा काही संबंध नाही, ज्यांनी काही घेतलं नव्हतं किंवा ज्यांनी अशा प्रकारे कुठलेही प्रकार केले नव्हते, त्यांच्याकडे कोकेन कुठून आणलं याचा तपास केला जातोय. अशा खोट्या कारवाईंचा आता आम्ही निषेध करून म्हणजेच चुकीचं आहे. याच्या समर्थनार्थ आम्ही सदरची बाब ही FIR रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयात तर 100% जाणार आहोत. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे प्रांजल खेवलकर पहिल्या रिमांड रिपोर्टमध्ये हा सराईत गुन्हेगार आहे अशी देखील खोटी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. त्याच्यासाठी देखील आम्ही 50 कोटींचा दावा ठोकणार आहोत.